तुम्ही एका कार्यक्रमाला आला होता मी निवेदन करत होतो मी तुम्हाला विचारलं होतं की आतापर्यंत ज्या आयुष्यातली एखादी तुमच्या मनातली खंत सांगा तर तुम्ही त्याला दहा अकरा वर्ष झाली म्हणजे हा विषय तुमच्या मनात फार आधीपासून भिजत होता की तुम्ही म्हणालात की मुद्दाम नाही पण आपल्यापैकी प्रत्येक जण कळत न कळत आपल्या आई वडिलांना कुठेतरी फर्निचर सारखं वागवतो एका पॉईंट कारण आपण यशाच्या मागे धावत असतो आपण आपल्या कामाच्या काहीतरी आपली व्यवधानं असतात तर आज ही कलाकृती आणताना त्यांची आठवण येते नाही खूपच येते म्हणजे कसं होतं की आज माझ्या आई आणि वडील दोघे नाही आहेत पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या वेळेला रिअलाईज होतो त्यावेळेला सॉरी मी त्यांना म्हणायला ते नाही हा हा जो एक खंत राहते ना त्यामुळे हा सिनेमा ज्यांचं आई आईवडिला आहेत त्यांच्यासाठी आहे की त्यांना सॉरी म्हणायची वेळ येऊ नये म्हणजे कधी आपलं कधी आपण सगळेच वाईट नसतात म्हणून आपण कधी मुद्दाम वागत नसतो पण छोट्या छोट्या गोष्टीतून आपण त्यांना खूप गृहित धरतो ते गृहीत धरणं नको त्यासाठी हा सिनेमा आहे थँक्यू सो मच सर हा सिनेमा आणल्याबद्दल आणि एकदा बोलणं घेऊ काय चुकले सांगणं हे जे एकदा बोलून घेणं ना हे शंभर टक्के प्रत्येकाच्या बाबतीत राहून जातं तर ही जी घराघरातली मनामनातली ओढ लिहिली आहे त्या वैभव जोशींसाठी मला वाटतं आपण खूप कौतुकाने जोरदार काय वाजवला पाहिजे का। एकदा बोलून घेऊन काय चुकली सांगणार